बातमी जतमधून. नराधमाच्या वासनेने घेतला चिमुरडीचा जीव, करजगी प्रकरणाने मन सुन्न. काहीसे बोबडे बोल बोलणारी, दिसायला गोंडस दिसणारी, जिच्या हसण्याने सारे अंगण भरल्यावानी दिसायचे, पण आज ती या जगात नाही. तिची शिकार केली आहे एका 45 वर्षीय नीच प्रवृत्तीच्या नराधमाने. स्वतःची वासना शमवण्यासाठी अंगणात खेळणाऱ्या त्या 4 वर्षाच्या चिमुकलीला त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार करून खून करून मृतदेह स्वतःच्या घरातील पेटीमध्ये कोंबून ठेवला. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या जत तालुक्यातील करजगी येथील या घटनेने पुरता महाराष्ट्र हादरून गेला. आरोपीला शिक्षा होईल तेव्हा होईल, पण या घटनेने मन सुन्न झाले आहे. जत हा दुष्काळी तालुका, घोटभर पाण्यासाठी भटकंती करणारा तालुका. हा तालुका चर्चेला जात आहे तो मानवतेला काळीमा फासल्या गेलेल्या करजगी येथील दुर्दैवी घटनेमुळे. जतपासून 45 किलोमीटर अंतरावर पूर्व भागात कर्नाटक सीमेलगत करजगी हे छोटेसे गाव आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जुनेदी बाबा दर्गा हा येथेच आहे. 600 वर्षाहून अधिक काळाचा वारसा लाभलेल्या या गावाला कलंकित करण्याचे महापाप केले आहे 45 वर्षीय पांडुरंग कळ्ळी याने. त्याच्या वासनेने हा 45 वर्षीय पांडुरंग कळ्ळी हा बिनकामाचा व व्यसनी माणूस 20 वर्षापूर्वीच बायको सोडून गेल्याने करजगी येथे तो आईसोबत राहत. सततच्या भांडणाला कंटाळून आई मागील आठवड्यात निघून गेली. घरात पांडुरंग हा एकटाच होता. गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी तो घरात असताना शेजारी राहणारी चिमुकली घराबाहेर खेळत असताना नराधमाची वाईट नजर तिच्यावर पडली. तिला खाऊचे आमिष दाखवून पांडुरंगने घरात नेले. तिच्या अंगाशी तो वाईट चाळे करू लागल्याने ती घाबरून ओरडू लागली. वासनांध पांडुरंगला त्या चिमुकल्याचे बोबडे अंकल अंकल नको सोडा म्हणून ओरडणेही ऐकू आले नाही. वासनांध पांडुरंगने त्या कोवळ्या जीवावर अत्याचार केले. वासना शमताच पांडुरंगने आपले हे महापाप झाकण्यासाठी त्या कोवळ्या जीवाचा जीव घेतला व घरातील पेटीत कोंबून ठेवले. पण पाप हे पापच, शेवटी पाप लपले नाही. ती चिमुकली आजीकडे राहते. वडील रत्नागिरीला कामाला आहेत, तर आई प्रसूतीसाठी माहेरी गेली आहे. घराबाहेर फिरणारी मुलगी दिसत नसल्याने आजीने शोधले, पण ती न दिसल्याने तिने शेजाऱ्यांना सांगितले. शेजारीही त्या चिमुकलीला शोधू लागले. पोलिसांना कळवले. सारे मिळून त्या मुलीचा शोध घेऊ लागले. पांडुरंग कळ्ळी हाही त्या मुलीला लोकांसोबत शोधण्याचे नाटक करत होता. लोकांना व पोलिसांना पांडुरंगच्या वागण्यावर संशय आला. त्याला हिसका दाखवताच त्याने आपण केलेले पाप कबूल केले.
त्याच्या घराची झडती घेतली असता त्या चिमुकलीचा मृतदेह पेटीत मिळून आला. पांडुरंगने पाप लपवण्याचा प्रयत्न केला खरा, पण शेवटी पांडुरंगचे पाप उघड झाले. या घटनेचा जाहीर निषेध नोंदवला गेला. मोर्चे बंदने वातावरण तापले आहे. संशयित आरोपीस पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने 7 दिवसाची त्याला कोठडी देखील सुनावली आहे. पण या सर्व घटनेनंतर विश्वास ठेवायचा कोणावर असा प्रश्न उपस्थित होतोय. करजगीच्या घटनेनंतर महिला मुलीवरील अन्याय अत्याचाराच्या घटनांनी समाजमन हेलावून गेले आहे. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ज्या शेजाऱ्याच्या जीवावर आपण घर मुले सोडून जातो तोच शेजारी वासनांध निघाला तर, असा प्रश्न सर्वसामान्यांना सतावत आहे. विश्वास ठेवावा कोणावर असा सवालही या भागात उपस्थित केला जात आहे.